सरपंचावर जीवघेणा हल्ला, महिला पोहोचल्या थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात. गावातील जुगार व दारूबंदीसाठी महिलांचा विरोध. जळगाव तालुक्यातील नंदगावात माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच पती यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली आहे. गावातील शाळेच्या परिसरात भर दिवसा जुगार व गावातील दारूबंदी व्हावी यासाठी सरपंच यांनी व्हिडिओ बनवून पोलिसांना दिल्याचा राग आल्याने हा जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या गुन्हेगारांना तातडीने अटक होऊन कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी नंदगावातील महिला व ग्रामस्थांनी शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. पहा काय म्हणाले आहेत गावातील नागरिक.
नमस्कार, मी नंदगावची सरपंच स्वाती भूषण पवार. आमच्या गावात दारूबंदी, पत्तेबंदी, त्यानंतर रेत वाळू बंद करायला गेलो आम्ही. त्यानंतर लोकांनी मारहाण केली आणि आम्ही तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. त्या लोकांनी बाकी कंप्लेंट घेतली, पण आत्ताची जी पत्ते बंद करायला गेलो आम्ही, व्हिडिओ वगैरे केला माझ्या मिस्टरांनी, तर त्यांनी वार केला, म्हणजे मोबाईल काढून घेतला, मोबाईल चोरी केला. त्यानंतर त्यांना दोन जणांनी पकडून मारहाण केली. आणि मग गावाच्या तक्रारी सरपंचाने सोडवायचं नाही का? सरपंच तक्रारी सोडवायला जातात की लगेच मागून मार करतात. बोलायला गेलं की ते अपशब्द बोलतात. मग तालुका पोलीस स्टेशनला कारवाई करायला गेलो तर ते माझ्या मिस्टरांना जखमी असताना देखील त्यांनी सांगितलं की यांना अटक करा. मग मला सांगा, जखमी माणसाला ते अटक करतात तर न्याय कुठं मागायचा? तालुका पोलीस स्टेशनला नाही तर मग कोणाकडे? आम्हाला फक्त न्याय हवा आहे साहेब.
आज तुम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयात एवढ्या महिला आलेल्या आहेत, काय नेमकी मागणी?
आज एवढ्या महिला त्याच्याच करता आलेल्या आहेत. एवढे गुन्हे दाखल करून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांचे जे मिस्टर आहेत ते सर्व जखमी झालेले आहेत. कोणाचे मुलं, कुणाच्या 11 महिन्याचं, 11 वर्षाच्या मुलाला सुद्धा मारलेलं आहे. शाळेसमोर पत्ते खेळत असताना त्या महिलांना सांगितलं.
लोक आवशीमध्ये तरी न्याय केता नाही म्हणा तिथे.
आणि एक अक्षरशः एक दादासाहेब ICUमध्ये आहेत, त्यांचासुद्धा गुन्हा जबान्या म्हणजे गुन्हा नोंदवायला तयार नाहीत, गुन्हा जबान्या घ्यायला तयार नाही आहेत ते.
जबान्या सुद्धा घ्यायला आले.
तुमची नेमकी भूमिका काय असेल आता जर समजा तो गुन्हा दाखल नाही झाला न्यायालयात?
एवढ्या 100 महिला सरपंचांच्या घरी आलेल्या आहेत तर आम्हाला न्याय द्या. तर सरपंच न्याय करायला जातात तर सरपंचांच्या मिस्टरांना मारहाण होते तरी गुन्हा दाखल होत नाही. मग मला सांगा, सरपंचांनी न्याय कसा करून द्यायचा? आणि न्याय सरपंचांवर मारहाण झाली तर न्याय कोणाकडे मागायचा?
पोलीस कोणाची मदत करतात?
त्यांची
त्यांची मदत करतायत समोरच्या पार्टीवाल्यांची, कोळी समाजाचे, सोनवणे समाजाचे,
कोण येते?
मागच्या वेळेस बी त्यांचे जास्त नाव होते दादा.
सोनवणे.
मारहाण करतात. त्यांची एक टोळी आहे,
कुऱ्हाडी मारतात.
अजून सांगता सरपंच पळून जातो गावाचा.
ती टोळी सर्वांना मारते.
सरपंच पळू जाता म्हणे.
आणि ते बरोबर त्यांना सापडवून घेतात, म्हणजे त्यांना सोडून घेतात, त्यांना अटक होऊच देत नाही.
हा आम्हाला
एक एक जण बोला.
नाही, आम्ही मोर्चा काढू दादा, आमचे नाही नाही झालं तर.
विचारल्यावर बोलेन.
हां दादा, हां आमच्या गावात शाळा आहे दादा.
एक मिनिट आजी, काय घडलं तुमच्या गावात?
हां त्या लोकांना करता आम्ही इकडे तिकडे मुलं टाकला 16-16 17-17 हजार भरूसो ना, ते आमच्या मुलांनी शिकू द्यायचे नाही. मग आमच्या सरपंचाचं काय म्हणायचं तर इकडे तिकडे टाकतात बा, आपल्या गावात सोय करू, शाळा शिकू बा, गरीब दुबिया तिथले पैसे कुठून भरायचे असं सांगायचे. मग त्या शाळात पुढे पत्ता घेतो, आकडा लावतो. मग आमच्या सरपंचानी यांना देखलं, ते ऐकताना एक मुला घेतला, व्हिडिओ केला पोलीस स्टेशनला देवासाठी, तर त्यांनी लगेच सरपंचाला आणि त्या मुलाला असं मारलं, चड्डीत हागला मुतला मुला, आणि सरपंचाला धरून चांगल्या पाठ लावते आणि फाशी लावते.
व्हिडिओ केला त्यांनी
आणि माझा देर रामलाल पंडित आला आवराला, त्याला कुऱ्हाडी मारते. माझा आणि मोबाईल नंबर सरपंचाचा हिंदवून घेतले.
आणि मोबाईल आणि
आणि आमच्या पंडित दिगमलचे एक घर आहे आमचा पुरा नंदगावमध्ये, ते कुई लोके खार करतो, बाया माणसं आम्हाला मारतो आणि आम्हाला जगू द्यायचं सोन्याने आम्ही गाव सोडू का सांगा?
व्हिडिओ.
आम्हाला न्याय पाहिजे.
गावामध्ये हा न्याय पाहिजे आणि शेतामध्ये रेती वाहत आहे.
आणि आमच्या माणसाचं नाव टाकतो शेतामध्ये, आमच्या शेतामध्ये रेती वाहता, वारूस मारतो हे कोई लोके.
येस लोक करतात.
हा आम्ही कायदा कितला सहा केलं दादा, तरी आमच्या त्या रेतीच्या गाड्या वाहताना आमचा कार करतो.
सोनवणे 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 सोनवणे.
2014 पासून आमच्या जवळ मागणी आहे, पण आमची मागणी कोणीच पूर्ण करत नाही,
जो 2014 पासून पूर्ण कोणीच करत नाही.
घेत
मदत करत नाही.
नाही पोलीस पैसा खातो तो पोलीस काय म्हणायचं दादा, काल आमच्या घरी जबाना लिहायचं म्हणजे तुमच्या सरपंच पळून जाते, हे माझ्या सरपंच आहे ना पोळे करते पहिला हो. हा आई एकटी पोरती तिची एवढी घरी आहे, तिचा नवराला मार आला, मग न्याय कोण देईल
एकटी पोरगी घरी आहे, तिच्या घरी कोणी नाही.
म्हणे सरपंच पळून जातो म्हणे, मग आटे मरेन का त्यांच्याजवळ सरपंच?
गावामध्ये? हा पडून जाते का, मरीन का?
जखमी बी झाला त्याला जर मारता तुम्ही.
हा मरत्या मारतात दल्ला माणसातले पोरांना.
मग माझ्या दिराला मारलं, अक्षरशः अक्षरशः बाईला सुद्धा मारलं त्यांनी, महिलाला सुद्धा मारलेलं आहे त्यांनी.
आमच्या म्हशी दूध देता नाही दादा. हा बाईला सुद्धा मारलं, माझी देराणीला सुद्धा मारलं.
सर, काय सांगणार, असोद्याची नेमकी काय घटना आहे सर?
काल अंदाजे 12 वाजता एक 22 वर्ष महिला घरी एकटी असताना एका माणसं दारू पिऊन अशा अवस्थामध्ये त्याच्या घरी गेला आणि त्यांना विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि तिनं आरडाओरडा केल्यावर त्याच्या शेजारी राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनी लोक तिथं जमा झाला आणि त्या माणसाला मारहाण केलं. मारहाण केल्यानंतर पोलिसांना जेव्हा कळलं आणि पोलीस व्हॅन तिथं गेलं आणि त्या माणसाचा कंडिशन बघून त्यांना डायरेक्टली हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलच्या डॉक्टरनी त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेट करून त्यांना ब्रॉड डेड म्हणून त्यांना घोषित करण्यात आलेलं आहे. आणि ते या पूर्ण प्रकरणामध्ये 2 गुन्हा दाखल केलेला आहे. एक त्या मुलींचा एक विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि दुसरा ह्या माणसाचा मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. या मर्डरचा गुन्हा 7 लोकांच्या विरुद्ध दाखल केला आणि आतापर्यंत आम्ही 3 लोकांना अटक केलेलं आहे. आज कोर्टामध्ये आम्ही प्रोड्यूस करणार आहे.
काही जागेवर काही मारहाण वगैरे झाल्याचा प्रकार होता हे आपल्याला ज्याला मार.
जागेवर मारहाणचा प्रकार जो होता म्हणूनच आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये 7 आरोपी करण्यात आलेले आहे.